हा रमेश भोईर शिलगाव जरा स्टेज जावल्या. रमेश भोईर शिलगाव, शिलगावचे रमेश भोईर स्टेज जावल्या, आपला बक्षीस घेऊन जा. नाही सुटले रे बाबा, आवाज असंच येईल. सोडा हो. बघा प्रेक्षकांची गर्दी, फक्त आणि फक्त तुम्हाला प्रेक्षक पाहायला मिळत आहेत. ओ एक बादली द्या शिलगाववाल्यांना, बादली द्या एक. आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्यावरना, बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरना. समोरच्या प्रेक्षक सावचित्त थांबा. सुंदर अशा गाड्या पोहत आहेत. डावीला मुंबईचा काळीज पोहतो मथुर, त्याच्यासोबत रायफल आहे, तिथे देखील उजवीला सुंदर अशी गाडी पोहते बटरचे. समोरच्या प्रेक्षक सावचित्त थांबा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, कोणाला बिंजोरच्या गोंधळाच्या मानकरी लढत झाली काठाखीर. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली. बघा प्रेक्षकांची गर्दी. म्हणून या बैलाचं नाव मागच्या एक वर्षापासून ठेवलं होतं की मुंबईचा काळीज. मी मुंबईचा काळीज पळा मैदानाच्या आतमध्ये. ऐका उदय प्रसन्न कुमार रणवीर राहुल भाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर बाला आणि मथुर सोबत सायराम प्रसन्न मनीष रमेश पाटके मात्रे फडगे पनवेलकरांची रायफल. गुलालाचे मानकरी आपला हार्दिक अभिनंदन मैदान खाली. आणि बिंजोरच्या गोदालाचे मानकरी गोपालबाबा महाराज मात्रे चिंचपाडा कल्याण लक्ष बिंजोरच्या गोदालाचा मानकरी त्यांच्याकडनं समालोचन करताना दोनशे नाम आलेलं आहे. बघा प्रेक्षक किती आहेत. हा धीरज भाऊ राहुल चव्हाण आणि आमचे मित्र समालोचक राहुल चव्हाण मथुर फॅन्स क्लब यांच्याकडनं समालोचन करताना शंभर सेना आलेलं आहे.
अठ्ठावीस.